इंग्लिशमध्ये जप लिहिलेला चालतो का? तर माझं असं म्हणणं आहे, तुम्ही कुठल्याही भाषेत जप लिहा, तो काहीही लिहा, पण जप लिहा. म्हणजेच काय की त्याच्यात सातत्य असू दे. मी काही काही वेळेला काही लोकांना असंही सांगते की तुम्हाला जप लिहायचा आहे, तुम्ही देवाचं नाव लिहायचं आहे का? तर काही लोकांना ते पटत पण नसतं की आम्ही देवाचं नाव नाही लिहिणार, असंही म्हणणारे लोक आलेत माझ्याकडे. तर मी त्यांना सरळ सांगते, तुम्हाला जे नाव आवडतंय ते लिहा. आणि काही काही लोकांना त्याही पुढे जाऊन माझं सांगणं आहे, तुम्हाला जे अक्षर आवडतंय ते लिहा. मग तुम्हाला म आवडू देत, भ आवडू देत, स आवडू देत, ते लिहा, पण सातत्य ठेवा. ते सातत्य ठेवा म्हणजे असं नाही की तुम्ही रोज एकशे आठ वेळेला लिहा, तुम्ही रोज अकरा वेळेला लिहा, अजिबात नाही. तुम्ही ते एकदा लिहा, पण तुम्ही त्या वेळेला लिहा की जर तुम्ही सहा वाजून पाच मिनिटांनी तुम्हाला म हे अक्षर लिहायचं आहे तर तुम्ही सहा वाजून पाच मिनिटांनीच म लिहा. जर कोणाला श्री गजानन प्रसन्न लिहायचं आहे तर ते तसंच त्याच वेळेला लिहा. श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे त्याच वेळेला लिहा. हे प्रत्येकाने ज्याची ज्याची जी भाषा असेल, ज्या भाषेत तो कम्फर्टेबल असेल त्या भाषेत लिहा, कारण शब्दात ताकद आहे.